आई तुझा देऊला सजतई गुल्लाले डोंगरान, पालखीला नाचिन गुल्लाल उडून चैताचे महिन्यान. आई तुझं देऊला सजतई गुल्लाले डोंगरान, पालखीला नाचिन गुल्लाल उडून चैताचे महिन्यात, चैताचे महिन्यात. पालखीला नाचिन गुलाल उडून चैताचे महिन्यात, चैताचे महिन्यात. चिंदर गावाच दुमदुमला, चिंदर गाव आज दुमदुमला, गाव पळणच्या. चिंदर गाव आज दुमदुमला, देव पळणाच्या उत्सवात. भक्त सारे तल्लीन झाले विठूच्या गजरात, भक्त सारे तल्लीन झाले विठूच्या गजरात, हो विठूच्या गजरात. खरोखरच भक्त या ठिकाणी तल्लून तल्लीन होऊन आम्ही जे काय सांगतोय, जा काय बडबडत होता, शांतने शांत चित्तानं ऐकतं, त्याकडे उडव नाही, पेटव नाही आणि शिटियो नाही, आरड नाही, आपल्या टाळ्यांचा प्रतिसाद आहे खरोखरच सुंदर. कारण ही त्या भगवंताची कृपा. कारण सर्पाला बाजूला केल्याशिवाय चंदनाची भेट होत नाही, सर्पाला बाजूला केल्याशिवाय चंदनाची भेट होत नाही, पाण्यावरील घाण साफ केल्याशिवाय निर्मळ गंगाजळ मिळत नाही आणि आपल्या मनातले वाईट विचार विकल्प बाजूला केल्याशिवाय तो ईश्वर आपल्याला भेटणार नाही, ईश्वर प्राप्तीचा मार्ग आपल्याला मिळणार नाही. म्हणूनच खरोखरच भक्तिभावाने आज तुम्ही तल्लीन होऊन या भजनाचा, या हरिभजनाचा आस्वाद घेताय. खरोखरच सांगण्यासारखं खूप आहे.
आजकाल बुवान सांगले पबजी, सगळेजण पबजी खेळतात. खरोखरच हे युग आहे, मोबाईल युग, व्हॉट्सअप युग. एकदा बाबलो फेसबुकात घुसलो की फेस काढल्याशिवाय बाहेर येणार नाही, असा या युग. पबजी खेळाक सगळेजण बसतीत, पण सात दिवसांचो सप्तो असात आणि जर पार इलो तीन तासाचो, त्या तीन तासाच्या पारात कोण असता? एक विण्यावालो आणि एक टाळवालो पारो सांभाळता. आणि पबजी खेळा सगळे असा. या आत्ताचाच नाही, या पहिल्यापासून या संतांका आपल्या ह्या असे म्हणजे आपणाक हव्या, पण काय हव्या? सुख समृद्धी हवी, पण ती मिळणार कशी? भौतिक भौतिक सुख, टीव्ही, मोबाईल, पैसो म्हणून जास्त पैशाच्या मागे फिरतात. पण ह्या पहिल्यापासूनच असा या संतांका या असे धडपडणारे, म्हणजे धडपडणार बुवा, धड पडेपर्यंत पैसो कमवीत राहणार, धड धडपडत राहणार ती ही माणसं. आणि त्या संतांका अशा जीवांची कणव इली खरोखरच. म्हणजे आत्तापासूनच नाही, पहिल्यापासूनच संत तुकाराम महाराज चालले होते आणि एका शेतात काही जण मजूर काम करताना दिसले. घामान भिजले होते, त्या उन्हात काम करत होते. संत तुकाराम महाराज त्यांना विचारतात, आज तुम्ही इथे काम करताय शेतात, तुम्हाला किती रुपये मजुरी आहे? तर ते सांगायला लागले एक रुपया मजुरी. संत तुकाराम महाराज म्हणतात, उद्या तुम्ही माझ्याकडे या, मी सावलीला बसून तुम्हाला काम देतो आणि ह्याच्या डबल मोबदला देतो, म्हणजे दोन रुपये मजुरी. आता दोन रुपये मजुरी मिळणार, डबल मोबदला आणि सावलीचं काम. सगळे दुसऱ्या दिवशी कुठे गेले? तुकाराम महाराजांच्या घराकडे. तुकाराम महाराजांनी बसा अंतरल्याने सांगल्यानी, बसा मी जरा जाऊन येतोय. मग काम काय आमका? काम काय नाही, जाऊन येईपर्यंत फक्त विठ्ठल विठ्ठल म्हणत राहा. तुकाराम महाराज येऊच्या आधी एकाच्या पायात गोळो, एकाच्या पाठीत गोळो, सगळे पळाले. म्हणजे डबल पगार देऊन सुद्धा विठ्ठलाचं नाव कोण घेऊन उगीत नाही. मग खरोखरच आपण पुण्यवान, हे हरिभजन आपल्या नशिबात आहे, भाग्यवान तुम्ही श्रोते म्हणजे ऐकताय, श्रवण करताय आणि आम्ही तुम्हाला सांगतो खरोखरच पुण्यवान आम्ही. म्हणून काय सांगते, हे या उत्सवात भक्त तल्लीन झालेत आणि ऐकताय हे नामस्मरण. म्हणून भक्त सारे तल्लीन झाले विठूच्या गजरात, हो विठूच्या गजरात.
भक्त सारे तल्लीन झाले विठूच्या गजरात, हो विठूच्या गजरात.
चंद्रभागेच्या तीरावरी भक्त पुंडलिक झाला धन्य.
चंद्रभागेच्या तीरावरी भक्त पुंडलिक झाला धन्य. चंद्रभागेच्या तीरावरी भक्त पुंडलिक झाला धन्य.
मात्या पित्याची सेवा करून त्याने मिळविले हो पुण्य.
माता पित्याची सेवा करून त्याने मिळविले ओ पुण्य. माता पित्याची सेवा करून त्याने मिळविले ओ पुण्य.
आता प्रत्येक जण पंढरपुराला जातात. पंढरपुराच्या त्या तीरावरती, त्या चंद्रभागेच्या तीरावरती पुंडलिक आहे, तो आपल्या आई वडिलांची सेवा करून धन्य झाला. खरोखरच त्याने आई वडिलांचे खूप छळ केले. प्रत्येकाला ही गोष्ट माहिती आहे. आई वडिलांचे छळ केले, त्याच्यानंतर त्याला समजलं की आई वडिलांची सेवा म्हणजे काय आहे. तेव्हा तो सेवा करायला लागला आणि प्रत्यक्ष पांडुरंग त्याच्या भेटीला आला. आज घाम गाळून मरेपर्यंत काम करून कधी जिलान चेडवान सांगलेलं असतं, दहावी पास झालंय की मागा मोबाईल होयो मोठ्यातलो अँड्रॉइड पीस, आणि घाम गाळून कष्ट करून पैसे साठवून त्या जिलाक काय चेडवाक काय मोबाईल घेऊन देतले आहे बाबा. पण एकदा तो मोबाईल मध्ये रमलो किंवा रमला चेडू की आहे येऊन दे कामातून किंवा बाबा येऊन दे, एक ग्लास भर पण पाणी आणून देणार नाही. ही आजची परिस्थिती. आई वडिलांची सेवा काय, आजकाल वृद्धाश्रम लय वाढले, कारण आई वडिलांची सेवा करून झेपत नाही वृद्धाश्रमात. वृद्धाश्रमात आजच्या या कलियुगात जर आपण बघायला गेलो तर गाड्या आहेत, श्रीमंत माणसं दागदागिने घातले आहेत, पैसा अडका आहे, बंगले बांधले आहेत, म्हणजे आपण काय म्हणतो, अरे काय श्रीमंती आहे त्याच्याकडे, करोडपती आहे असं म्हणतो. पण आजच्या या मोबाईलच्या युगात, या कॉम्प्युटरच्या युगात जर आपल्याला श्रीमंत माणूस शोधायचा असेल तर जो आपल्या म्हाताऱ्या आई वडिलांची सेवा करतोय तो श्रीमंत. जे आजी आजोबा आपल्या छोट्या नातवंडांना खेळवतात ते श्रीमंत. हे आजच्या युगाची परिस्थिती आहे. नाहीतर काय, म्हातारे झाले की आपल्या सेवा करून झेपत नाही, एक तर वृद्धाश्रम नाहीतर पडी अँड the बारदान. खरोखरच आजची परिस्थितीच या. तर सांगायचा उद्देश एवढाच, त्या पुंडलिकाने आई वडिलांची सेवा केली. महिला वर्ग इथे खूप आहे बुवा, तू म्हटलंस महिला इकडे भरपूर आहेत, पण आज आपण जिला स्त्री म्हणतो, जिला जगन्माता म्हणतो, तीच या भूमीवर जन्म घ्यायला तिला या भूमीवर जन्म द्यायला एक स्त्रीच नाकारते. बघा, आपल्या इकडे कमी आहे, पण बाहेर स्त्री भ्रूण हत्या चालतायत मशनीद्वारे. कळते मुलगी आहे आणि ती मुलगी जन्माला यायच्या अगोदरच त्या आईच्या उदरात तो मुलीचा गर्भ नष्ट केला जात आहे. खरोखरच एवढं दुःख आहे की एक स्त्री एका स्त्रीला जन्म द्यायला नाकारते. आई आता तिच्या पोटी मुलगी आहे, पण सांगताना नाव सांगणार नाही. मग सासू म्हणता नातूच होयो, वंशाळ दिवो होयो. काय आज ती जन्माला येत नाही, कारण काय? कारण आपण आहोत, कारण आपणाला वंशाचा दिवा पाहिजे. पण घरात माचीस नसेल तर दिवा कसा पेटणार? म्हणून मुलीला जन्म घालायला पाहिजे. खरोखरच आम्ही भाग्यवान, आमच्या आईने आम्हाला जन्म दिला. जी आई आपल्या बाळाला आपल्या उदे.